एवढा सारा पुढाकार मराठा आरक्षणाकरता घेतल्यावरही आणि समाजाचं त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून ज्या मागण्या त्या पूर्ण करत असतानाही या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजींना नेमकं देवेंद्रजींना, म्हणजे देवेंद्रजींना नेमकं, बाकी सर्व नेत्यांना सोडून देवेंद्रजींना टार्गेट करणे, देवेंद्रजीबद्दल एकेरी बोलणे, देवेंद्रजीच्या त्या ठिकाणी इतक्याच अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता या महाराष्ट्राला असताना, 14 कोटी जनतेचा विश्वास ज्या नेत्यावर आहे, 3 कोटी 17 लाख मतं घेऊन जे सरकार निवडून आलं आहे, 237 आमदार घेऊन जे सरकार निवडून आलं आहे, असा सरकारचा अत्यंत महत्वाचे नेते माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्यावर व्यक्तिगत स्वरूपाने त्यांना टार्गेट करण्याकरता, म्हणजे देवेंद्र फडणवीसजी मराठा नाही आहे का, ही चूक आहे का? खऱ्या अर्थाने ही चूक आहे का? त्यांना टार्गेट करणे ही काही जी काही सुरू आहे ते काही योग्य दिसत नाही आहे.